नमस्कार, श्री swamisamarth. Vastu Samadhanमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला घराची ऊर्जा आणि कंपनाची सकारात्मकता कशी वाढवायची याची माहिती देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशाप्रकारे आपण आपल्या घराची सकारात्मकता वाढवू शकतो. ध्वनीच्या माध्यमाने, प्रकाशाच्या माध्यमाने, साफसफाईने, झाडांच्या माध्यमातून आणि शेवटी मी तुम्हाला काही वास्तू टिप्स देणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात की कशाप्रकारे आपण आपल्या घराची सकारात्मकता वाढवू शकतो. ध्वनीच्या माध्यमातून. काही ध्वनींमध्ये अशी क्षमता असते जी एखाद्या ठिकाणाची सकारात्मकता वाढवू शकते आणि अशी क्षमता मंत्रामध्ये असते. मंत्र हे ऊर्जेवर आधारित ध्वनी लहरी आहेत, ज्यामध्ये इतके कंपन असते की ते एखाद्या ठिकाणची सकारात्मकता वाढवू शकतात. म्हणूनच जर तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी मंत्राचे पठण केले तर तुमच्या घराची किंवा कामाच्या ठिकाणी ऊर्जा लक्षणीयरित्या सुधारते आणि सकारात्मकता वातावरण निर्माण होते. जर तुम्हाला स्वतः मंत्राचे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरात मंत्राचे ऑडिओ देखील लावू शकता. तुम्हाला तुमच्या ठिकाणी येणारे नको असलेले आवाज टाळणे देखील महत्त्वाचे आहे, कारण असे आवाज तुमच्या जागेच्या किंवा घराच्या कंपनांना त्रास देऊ शकतात. उदाहरणार्थ, जर तुमच्या दारातून बराच वेळा कर्कश आवाज येत असेल तर अशा आवाज टाळण्यासाठी तुम्ही दाराच्या कड्यांवर तेल लावावे किंवा तुमच्या ठिकाणी गळणारा नळ किंवा पाईप असेल तर तुम्ही तो त्वरित दुरुस्त करून घ्यावा. तसेच खूप तीक्ष्ण किंवा त्रासदायक आवाज असलेल्या डोर बेल्स टाळा. चला आता जाणून घेऊयात की कशाप्रकारे आपण आपल्या घराची सकारात्मकता वाढवू शकतो. प्रकाशाद्वारे. पहाटेच्या सूर्यकिरणांमध्ये आपल्या घराचे वातावरण शुद्ध करण्याची आणि सकारात्मक ऊर्जेने भरण्याची क्षमता असते. म्हणून शक्य असल्यास सकाळी घराचे दरवाजे किंवा खिडक्या उघड्या ठेवा, जेणेकरून सूर्यकिरण तुमच्या घरात सहजपणे प्रवेश करू शकतील आणि तुमच्या घराचे वातावरण शुद्ध करू शकतील. दुपारच्या सूर्यकिरणांमध्ये हानिकारक इन्फ्रारेड किरणे असतात, ज्यामुळे घराचे वातावरण निस्तेज आणि कोरडे होते. अशा सूर्यकिरणांना तुमच्या घरात आणि जागेत प्रवेश करण्यापासून तुम्ही टाळावे. म्हणून दुपारी तुमच्या घराचे दरवाजे आणि खिडक्या बंद ठेवा किंवा खिडकीवर कॉटनचा पडदा लावा, जेणेकरून सूर्याची किरणे तुमच्या घरात येऊ नयेत. शक्य असल्यास संध्याकाळी तुमच्या घरातील प्रत्येक खोलीत किंवा एक लाईट जरूर लावा. तुमच्या घरात किंवा जागेत मंद लाईट टाळा. तुम्ही जास्त प्रकाश असलेल्या लाईटचा वापर करा. चला जाणून घेऊयात कशाप्रकारे आपण आपल्या घराची सकारात्मकता वाढवू शकतो. साफसफाईच्या माध्यमातून. स्वच्छ आणि गोंधळमुक्त घरातच सकारात्मक ऊर्जा मुक्तपणे वाहू शकते आणि अस्वच्छ आणि गोंधळलेल्या ठिकाणी किंवा घरात ऊर्जेचा प्रवाह मर्यादित होतो.
म्हणूनच तुमचे घर नियमितपणे स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. विशेषतः कोळ्याचे जाळे साफ करा. समुद्री मीठ आणि कापूरमध्ये आपल्या घराची किंवा जागेची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता असते. म्हणूनच शक्य असल्यास दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या घरी थोडा कापूर जाळा. तसेच तुम्ही पाण्यात थोडे समुद्री मीठ टाकून फरशी पुसू शकता. हे पाणी तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेईल. चला आता जाणून घेऊयात की कशाप्रकारे आपल्या घराची सकारात्मकता वाढवू शकतो झाडांच्याद्वारे. तुळशीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते, म्हणूनच तुम्ही तुमच्या घरी तुळशीचे रोप नक्की लावा. नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याच्या क्षमतेमुळे तुळशीचे रोप लवकरच सुकू शकते. अशा परिस्थितीत वाळलेल्या रोपाच्या जागी नवीन तुळशीचे रोप लावा. शक्य असल्यास तुमच्या घरी कडुलिंबाचे रोप लावा, कारण कडुलिंबाचे झाड केवळ आपल्या सभोवतालची हवा शुद्ध करत नाही, तर ते आपल्या घराचे वातावरण देखील शुद्ध करतात. तुमच्या घरात कृत्रिम किंवा प्लास्टिकपासून बनवलेले शो प्लांट्स ठेवणे टाळा. आता बघूयात काही सोप्या वास्तू टिप्स. तुमच्या घरात योग्य व्हेंटिलेशन असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच तुमच्या घराचे दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवा, जेणेकरून तुमच्या घरात हवा फिरेल आणि तुमच्या घरातील वातावरण ताजेतवाने राहील. सुगंध घरातील वातावरण आल्हाददायक ठेवण्यास मदत करतात. यासाठी शक्य असल्यास तुमच्या घरी काही अगरबत्ती किंवा सुगंधी मेणबत्त्या लावा. तुमचे घर सुगंधित ठेवण्यासाठी तुम्ही ताज्या फुलांचा वापर देखील करू शकता. तुम्हाला तुमच्या घरात गडद रंग वापरणे टाळले पाहिजे. तुम्ही घरासाठी सुखदायक रंग वापरा. तुम्हाला तुमच्या घरात अप्रिय चित्रे टाळा. दुःख किंवा युद्ध दर्शवणारी चित्रे टाळा. तुमच्या घरात नेहमीच आनंदी आणि प्रसन्न दर्शवणारी चित्रे लावा. या सर्वांसोबतच तुम्ही तुमच्या घराला नेहमी सकारात्मक ऊर्जा द्यावी की तुमचे घर तुमच्यासाठी चांगले आहे, कारण तुम्ही तुमच्या घराला जी ऊर्जा देता तीच ऊर्जा घर तुम्हाला परत देईल. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत तुमच्या घराची ऊर्जा आणि कंपन सुधारण्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला काही प्रश्न किंवा समस्या असतील तर त्या कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री swamisamarth, Vastu Samadhan आणि हॅपी लिव्हिंग.